झळकले बालकलाकारांच्या चमकदार सादरीकरणानं जिल्हा परिषद शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन जल्लोषात. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलाना इथं आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साह, आनंद आणि जल्लोषात पार पडला. बालकलाकारांच्या दमदार सादरीकरणांनी उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी API Goregaon येथील विनोद झळके, वाशिम येथील स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गोपाल हेंबाडे, केंद्र प्रमुख के. के. हेंबाडे, केंद्रा बुद्रुक, सरपंच डॉक्टर देवानंद गोरे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक शिवशंकर दत्तराव हेंबाडे तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सेवानिवृत्त मुख्याध्यापक शिवशंकर हेंबाडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद शाळेतून शिक्षण घेऊन उच्च पदावर कार्यरत असलेल्या माजी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते रिबीन कापून कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन करण्यात आले. स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना व्यासपीठ मिळाले. कविता, कॉमेडी, डान्स, नाटिका, देशभक्तीपर गीते, लोकगीते आणि मूक नाटिका अशा विविध कार्यक्रमांनी वातावरण भारावून गेले. मागील 15 ते 20 दिवस विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी घेतलेल्या परिश्रमाचं फळ या सादरीकरणातून स्पष्ट दिसून आले. कार्यक्रमाला गावातील पालक व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. टाळ्यांच्या कडकडाटात विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री काळबांडे यांनी प्रभावीपणे केले. प्रास्ताविक मुख्याध्यापक नेहुल यांनी सादर केले, तर आभार प्रदर्शन राजगुरू यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक रामेश्वर नेहुल, राजेश काळबांडे, राजकुमार राजगुरू, उमेश बुकशिटवाल, विलास सय्यदराव, रंजना राखुंडे तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनिल हेंबाडे, उपाध्यक्ष सुनील वाकोडे आणि सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. अशा प्रकारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलाना येथील वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.